जत्रा आणि कोकणकर यांचा अगदी जिव्हाळ्याचा नाता असताना आणि याच जत्रेमध्ये सर्वीकडे सुगंध दळवणारा आपल्या Konkan संस्कृतीमधला कोकणकरांचा मालवणी खाजा आणि याच जिव्हाळ्याचा नाता जपण्यासाठी देवगड तालुक्यामधील शिरसाट यांनी सुरू केलेला घरगुती खाजा लाडवाचा बिझनेस. आणि ही तीच जागा असा जिकडे शिरसाट यांचा चुलीवरचा मालवणी घरगुती खाजा बनवला जाता. ह्यो बिझनेस गेली 3 पिढ्यांपासून सुरू असा.
तर मंडळी, बघूया या बिझनेसची एक झलक. शून्यापासून सुरुवात केलेलो बिझनेस इथपर्यंत कसं पोचलो याची वाटचाल बघूया.
नमस्कार, मी सुमित, आपल्या जीवनाची मजा ब्लॉग यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आता मी असं कोकणामध्ये. कोकणात म्हटलंस की काजू, फणस, आंबे यासारखेच आपल्या कोकणातला खाद्यपदार्थ म्हणजे कोकणकरांचा फेमस मालवणी खाजा. तर मग आज मी भेट दिलंय मालवणी खाजा बनवतात तिकडे कारखान्यामध्ये. इतके दिवस मी सांगत होते माझ्या मामाचा बिझनेस हा मालवणी खाजाचो. सो आज मी तुमका दाखवतलंय, ओळख करून देते माझ्या मामीशी वगैरे आणि काय काय प्रोडक्ट माझी मामी विकता आणि कशा प्रकारे त्यांनी बिझनेस सुरू केल्यानी, शून्यातनं कसं आजपर्यंत बिझनेस 3 पिढी चालवतात ते कशा प्रकारे केल्यानी. सो मी ह्या व्हिडिओमध्ये माहिती देतलंय. सो चला आता आपण जाऊया, आपल्या मामीशी ओळख करून देते मी तुमका, की काय प्रोडक्टबद्दल माहिती आहे ही मी तुमका सांगते. तर मित्रांनो, ही माझी मामी, तुमका ओळख करून देते. मामी, तुझं नाव सांग.
नमस्कार, मी सायली शिरसाट. मी कोकणामध्ये देवगड तालुक्यामध्ये बागमाळा दहिगाव गावामध्ये आम्ही राहतो आणि आमचा खाजा लाडवाचा आजोबांच्या काळापासून 3 पिढी हा धंदा चालू आहे आणि तो आजही आम्ही घर सांभाळून तो बिझनेस चालू ठेवला आहे. आणि सर्व प्रोडक्ट आम्ही खाजा लाडू स्वतः घरी बनवतो आणि चांगल्या प्रकारे आमचा तो माल संपतो. आम्ही काय काय बनवतो आणि विकतो ते प्रोडक्ट तुम्हाला आम्ही दाखवतो. हे आमचे सर्व प्रोडक्ट आहे, आम्ही घरी बनवतो ते एक एक करून तुम्हाला मी दाखवते. हे आमचं मालवणी खाजा आहे. हे हां, आता हे खाजा आहे ना, ते आम्ही स्वतः माझे मिस्टर घरीच बनवतात भट्टीवर.
Malvani khaja
आमचं माल कोल्हापूरहून येतो. चणा बेसन, गूळ, तेल, तीळ वगैरे, आलं वगैरे, आणि बाकी हे सगळं आम्ही घरीच बनवतो. आणि हे ह्याला आम्ही कलर वगैरे वापरत नाही, ओरिजिनल गुळापासून बनवतो.
तुम्ही बघू शकता मित्रांनो, ओरिजिनल कलर असा आणि याच्यामध्ये कोणताही कलर वगैरे मिक्स केलेला नाही. जो काही कलर असा त्याच्यापासूनच यांनी बनवलेला. आणि ह्या साधा जाडा खाजा, सॉरी, ह्या आल्याचा खाजा आणि सेम ह्या जाडा खाजा म्हणजे साधा खाजा, असे 2 खाजाचे प्रकार आहेत.
हे हे साधं.
त्याचसोबत आहे बंगाली खाजा, 2 साईजमध्ये आहेत, एक छोटी साईजमध्ये आणि एक मोठ्या साईजमध्ये.
हे बनवतो.
ओके, तर आता ह्याची माहिती सांगेत बंगाली खाजाची कशी होते.
हे आम्ही मैद्यापासून बनवतो. मैदा, डालडा, साखर.
ओके, आणि ह्याच्यामध्ये कलर वगैरे?
आम्ही ह्याच्यामध्ये थोडासा कलर टाकतो आम्ही.
हां
आणि हे मैद्याचं पीठ डालडामध्ये आम्ही गरम करून डालडा भिजून घेतो आणि नंतर ते लाटून आम्ही तळून घेतो डालडामध्ये आणि साखरेच्या पाकामध्ये ते साखरेच्या पाकात तळून काढतो.
हां, ओके. आणि म्हणजे हे सगळे घरातच बनवलेले आहेत?
हां, सगळं घरी बनवतो.
ओके, 2 साईजमध्ये आहेत ना अवेलेबल?
हो. आणि हे पण तसंच आहे सेम, फक्त ही छोटी साईज आहे, मोठी साईज
एक छोटी साईज आहे. ओके, छोटी साईज आणि मोठी साईज 2 साईजमध्ये. आणि हे खटखटे लाडू आहेत
आहे. आता हे खटखटे लाडू आहे. हे पण आम्ही बेसनपासून, चना बेसनपासून बनवतो.
बनवतो. ओके,
माझे मिस्टर घरीच शेव बनवून नंतर आम्ही ते गुळाच्या पाकात टाकून स्वतःच लाडू बनवतो.
स्वतः तयार करतो.
ही पण याची छोटी साईज आहे, म्हणजे कोणाला छोटी पाहिजे असतं हे 20 रुपये पॅकेट आहे आणि हे 25 लाडूचं 60 रुपये पॅकेट.
हां, 60 रुपये पॅकेट आहे.
त्याच्यानंतर हे बारीक शेवाचे लाडू आहेत. शेव तयार करून आम्ही हा पाक साखरेचा बनवतो.
ओके
हा साखरेचा पाक बनवून त्याच्यात शेव टाकून लाडू बनवतो.
ओके,
तसेच हे शेंगदाणा लाडू आहेत. हे पण आम्ही स्वतः घरी शेंगदाणे भाजून साला काढून गुळाचा पाक करून त्यापासून आम्ही स्वतः घरी लाडू बनवतो.
लाडू पण.
हे पण तसंच हे शेंगदाण्याची छोटी छोटी पॅकेट आहे. छोटी पाहिजे आहेत कोणाकोणाला तर मग ते 20 रुपये पॅकेट आहे.
म्हणजे जसं गिऱ्हाईकाक हवं असतं तसं, म्हणजे 2 क्वालिटीमध्ये आहेत, मोठी साईज पण आणि छोटी साईज पण. हा ह्याची आता हे मोठी, जर काय कायका मोठे हवे असतील पॅकेट तर मोठे साईजमध्ये हे 2 अवेलेबल आहेत, तसेच छोट्या साईजमध्ये. आणि ह्याची पण छोटी साईज अवेलेबल आहे 20 रुपयामध्ये, तर तुम्ही घेऊ शकता. त्यांचा फेमस कुरमुरे लाडू, ह्याच्याबद्दल काय सांगशील?
हे पण आम्ही घरीच बनवतो.
बेसिकली सर्व प्रोडक्ट असत ना ते सगळे घराकडेच बनवलेले असतात.
हे पण आम्ही पाक करून चुरमुरे टाकून स्वतः घरीच बनवतो.
हां,
नंतर हे आहेत मेथी लाडू.
मेथी लाडू. ओके
हे आहेत मेथी, डिंक, हालीम घालून मेथी लाडू. हे पण आम्ही स्वतः घरी बनवतो.
ओके. आणि हे कसा पाकिट आहे?
हे 50 रुपये पॅकेट आहे.
50 रुपये पॅकेट. ह्याच्यामध्ये एकच साईज आहे ना?
एकच साईज आहे.
ओके. आणि हे
हे खाजा लाडूचं प्रोडक्ट मी दाखवले तुम्हाला. ह्याच्या व्यतिरिक्त की हे काजू वगैरे गावात जास्त चालतात, हे तुम्हाला दाखवते. हे गावठी आपल्या कोकणातले काजू आहेत. काजू एकदम चवीला चांगले आहेत. हे काजू किती 6 महिने ठेवला, 1 वर्ष ठेवला तरी खराब होणार नाही, कारण एक नंबर काजू आहे. दिसायला पण चांगले आहेत, खायला पण एकदम मस्त आहे क्वालिटी.
ओके. हां, आणि हे सालाचे काजू आहेत ते
आणि हे सालाचे काजू आहे. हे पण डबल वट्टीचे काजू आहेत, त्यामुळे ते साल पण लगेच निघतात आणि 6 महिने ठेवलास तरी खराब होणार नाही.
खराब होणार नाही. आणि ह्याचे साल लगेच निघतात, तुम्ही बघू शकता. काजूचे कर पण मोठे आहेत.
असे 2 काजू आहेत. आणि त्यानंतर कोकणामध्ये आता काजीचा सीझन आहे. 12 महिने आमच्याकडे असतात काजू सीझनला, आणि सीझनलाच नसतात तर सगळे 12 महिने असतात. आणि त्याच्या व्यतिरिक्त अजून एक प्रोडक्ट आहेत कोकणातले, ते कोकणात चालतात.
ही कुळथाची पिठी आहे आणि ही पिठी आम्ही स्वतः बनवतो. आमच्या इथे गावामध्ये कुळीथ पिकतात, ते कुळीथ आम्ही घेऊन भाजून त्याच्यापासून पिठी बनवतो. त्यामध्ये मिरी, हळद, धने, जिरा हे सगळे प्रोडक्ट टाकून आम्ही पिठी तयार करतो. ही आमची मालवणी कुळीथ पिठी आणि ही आमच्याकडे 12 महिने उपलब्ध असते. हे उकडे तांदूळ आहेत. हे उकडे तांदूळ पेजेसाठी खूप चांगले आहेत. लहान मुलांना, मोठ्यांना ताप वगैरे आला तर एक ग्लास पेज पिलं तर एक सलाईनासारखी होते.
म्हणजे उकडीचे तांदूळ खूप फायदेशीर आहेत. या दोघांमध्ये फरक काय आहे तांदूळमध्ये?
हा उकडीचा तांदूळ आहे. हा भात उकडून सुकून नंतर तो चक्कीला लावून आणतो. आणि हा काढणीचा तांदूळ, भात फक्त भरडून लावून आणून त्यापासून आणतो, उकडत नाही. हा उकडीचा आहे.
ओके. आणि तो भात भरडून करतात.
हां, ही कोकमा
कोकमा. ही कोकमा कशी?
60 रुपये.
60 रुपये. गावठी पोहे आहेत ना?
हे गावठी पोहे आहेत.
ओके. हे कसे आहेत?
हे वाल्याच्या भातापासून गावठी भात आहेत ना, त्याच्यापासून हे चासून किंवा गुळ पोहे छान लागतात खायला.
हां, छान लागतात.
लोक मुंबईहून आवडून घेऊन जातात.
तर आता आम्ही बऱ्यापैकी सगळे जे प्रोडक्ट होते ते आम्ही दाखवलं. तर मग आम्ही आपल्या बाजारामध्ये काही कोणकोणत्या वारात दुकान असतं आणि किती वेळ असतं?
बाजारामध्ये आमचं बुधवारी आणि शनिवारी आठवड्यातून 2 वेळा मिठबावचा बाजार असतो. त्याच्यामध्ये आमचा सकाळी 8पासून 12-12:30पर्यंत दुकान असतं आणि बऱ्यापैकी माल आमचा तिथे संपतो. आणि त्याच्या रिक्त आमच्या घरीसुद्धा आजूबाजूच्या गावातले लोक येऊन, कस्टमर येऊन खाजं लाडू सगळे प्रोडक्ट काय पाहिजे असेल ते घेऊन जातात. आणि दुकानदार वगैरे असे जत्रा वगैरे असली की घाऊकमध्ये दुकानासाठी विकायला आम्हाला ऑर्डरी असतात, मग आम्ही ते खाजं लाडू बनवून त्यांना देतो.
ऑर्डर वगैरे देतात. ओके. ओके. आपलं बिझनेस करूचो म्हणजे हेतू काय होतो, उद्दिष्ट काय होतं?
उद्दिष्ट एवढंच की 3 पिढ्यापासून हे चालू होतं ना आपला बिझनेस, असंच पुढच्या पिढीपर्यंत चालू राहून हे सगळे प्रोडक्ट पुढच्या काळापर्यंत सर्वांना भेटले पाहिजे.
बिझनेस. हां.
आणि
आणि लोकांपर्यंत जितकं होईल तितके आपले प्रोडक्ट पोहोचवण्याचा आपला प्रयत्न ना?
हां, प्रयत्न.
ओके. कशा प्रकार म्हणजे बिझनेस कशा किती वर्षापासून करतो, तुझा एक्सपिरियन्स काय?
आमचा बिझनेस म्हणजे आज तिसरी पिढी आहे. आजोबांपासून ही बिझनेस चालू आहे आणि तोही आज आम्ही चालू ठेवला आहे आणि त्याला कस्टमरने आम्हाला चांगलं प्रोत्साहन दिलं आहे आणि बऱ्यापैकी माल आमचा संपतो, घरी पण संपतो, बाजारात पण संपतो. आणि शिरसाट खाजे म्हणून आमचा मिठबावला प्रसिद्ध आहे खाजं.
ऑनलाईन बिझनेस वगैरे हो?
हां, आहे ना. ऑनलाईन म्हणजे ऑर्डरी असते तर आम्ही देतो पाठवून.
ओके, गाडीवर पाठवून देतो.
गाडीवर वगैरे पाठवून मुंबईला वगैरे माल जातो आमचा.
ओके. ओके, गाडीवर जातो, ट्रॅव्हलवर.
हां.
तर मित्रांनो, हे असं सगळे प्रोडक्ट आहेत जे कोकणकरांचे 12 महिने चालतात आपल्या गावात, हे सगळे प्रोडक्ट आहेत. त्याच्या व्यतिरिक्त ह्यांचे साईड बिझनेस खाजा लाडूचो हा आणि हे खूप जुन्या काळापासून सुरू आहे, म्हणजे माझ्या आजोबांपासून सुरू आहे आणि हे सगळे प्रोडक्ट आहेत त्याचे. आणि जर तुमका हवे असेल तर कॉन्टॅक्ट नंबर स्क्रीनवर दिसत असात, तुम्ही घेऊ शकता.
दाखव.
होय ना? तुमका हवं असाल तर नक्की तुम्ही कॉन्टॅक्ट करा.
सध्या आंब्याचा सीझन चालू आहे, त्याच्यातिरिक्त आम्ही आंब्याचा पण व्यवसाय चालू आहे आमचा.
ओके.
हे सर्व प्रोडक्ट आमच्याकडे 12 महिने असतातच. त्या अतिरिक्त सीझनला आमच्याकडे फणस वेपर्स, फणसाची साठा, आंब्याची साठा, आगळ, आंबे हे सगळे प्रोडक्ट चालूच असतात सीझनला.
ओके. ओके. सीझनला आंब्याचा व्यवसाय सुरू असता आणि बाकीच्या 12 महिने ह्यो व्यवसाय सुरू असता, म्हणजे सीझन वाईज आमचा व्यवसाय असता. आम्ही आपला जास्त प्रोडक्ट कोणता सेल होता?
जास्त प्रोडक्ट आल्याचं खाजं आणि शेंगदाणा लाडू जास्त आवडीने नेतात.
ओके.
त्यानंतर काजूगर.
काजू घेतो.
काजूगर यासाठी की मुंबईला नेऊन लोक 4-5 महिने राहिले तरी काहीच खराब होत नाही, फ्रीजमध्ये पण ठेवण्याची गरज नाही, त्यामुळे 4-5 महिने ते सहज राहतात. म्हणून मुंबईचे कस्टमर आल्यावर 5-6 महिन्यासाठी लागणारे काजूगर घेऊन जातात.
आरामात, खराब वगैरे होत नाही. ओके. सो म्हणून काजू करा आणि काजूची क्वालिटी पण चांगली असते.
म्हणून आणि मिठबाव बाजारामध्ये आम्ही आमचं खाज्याचं हे असतं, संतोष शिरसाट खाजेवाले म्हटलं आमचं नाव फेमस आहे. कोणी बागमाळ्याचे संतोष शिरसाट खाजेवाले फेमस आहेत मिठबाव बाजारामध्ये.
ओके. आणि शिरसाटांचा खाजा म्हणून ओळखला जातं बागमाळ्यामध्ये शिरसाटांचा खाजा, आणि हे सगळे प्रोडक्ट आहेत ते शिरसाटांचा खाजा म्हणून ओळखलं जातं.
सर्व प्रोडक्ट आम्ही घरी चुलीवर बनवतो, त्यामुळे जत्रेला वगैरे आम्हाला भरपूर ऑर्डर असते आणि हे आम्ही घरी बनवत असल्यामुळे खूप चविष्ट असल्यामुळे भरपूर प्रतिसाद मिळतो आणि भरपूर माल आमचा उठतो. आणि जत्रेला वगैरे तर बघायलाच नको, खूप साऱ्या ऑर्डरी असतात आणि आमचा 12 महिने हा धंदा चालू आहे.
ओके. ओके.
मग चला, वाट कशाला बघता, तुम्ही पण या ना मेमध्ये आमचे सारे प्रोडक्ट खायला.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असाल ते मालवणी खाज्याचे प्रोडक्ट वगैरे असतात आणि त्याच्या व्यतिरिक्त खाजा फेमस असतात मालवणातला, म्हणजे कोकणातला. तर त्याच्या व्यतिरिक्त अजून काही प्रोडक्ट असतात ते कोकणाचे वर्षाच्या 12 महिने चालतात, तेही प्रोडक्ट आमच्याकडे अवेलेबल असतात. आणि ही मामी आमचे सगळे प्रोडक्ट जे असतात ते विकता आणि ही घर सांभाळून साईड बिझनेस करतात. सो खूप मस्त आणि त्यामुळे मामी खूप साऱ्या शुभेच्छा तिच्या वाटचालीसाठी. आणि तुम्हीसुद्धा एकदा म्हणजे देवगड साईडला येईलाच मिठबावच्या बाजारात वगैरे तर एकदा नक्की भेट देवा. तर मित्रांनो, कोकणामध्ये असे खूप सारे उद्योजक असतात, ते स्वतः मेहनत घेऊन त्यांचं बिझनेस झिरो तर मित्रांनो, कोकणामध्ये असे खूप सारे बिझनेसमॅन असतात, ते स्वतः शून्यापासून सुरुवात करून त्यांनी आज स्वतःचं वर्चस्व उभा केला नाही. त्यातलंच म्हणजे मामाचा स्वतःचा बिझनेस, म्हणजे माझ्या मामाचा आजोबांपासून केलेलो सुरुवात केलेली हो बिझनेस आणि अजूनही ती मामानी पिढी चालवलं ना, पिढ्यानपिढी हो बिझनेस चालू असा अजून पण. त्यानंतर मामा आणि मामी हे दोघंजण आता बिझनेस करतात. मामी घर सांभाळून बिझनेस करतात, खूप मस्त. म्हणजे घर सांभाळून देखील स्वतःचं काहीतरी निर्माण करू शकतं जे अस्तित्व. आणि फायनली ते असं मामा आणि मामी दोघंजणं मिळून मिसळून करतात ते काम, ते खूप भारी वाटतं. आणि मित्रांनो, तुमका असे प्रोडक्ट वगैरे घेऊचे असतील मालवणी खाजा वगैरे, तर मी कॉन्टॅक्ट नंबर इकडे दिलेलो असेल स्क्रीनवर, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून ऑर्डर देऊ शकता. आणि त्याचसोबतच आजचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुमका असेच लेटेस्ट व्हिडिओ तुमका बघूक भेटतील.